नमस्कार आपल्या सर्व भावा बहिणींना. तर काय चाललंय भावा बहिणीचं? झालं का सर्वांचं चहा पाणी सकाळचं? भावा बहिणींना गुड मॉर्निंग समध्यांना. तर व्हिडिओ बनवती सकाळ सकाळ. माझे पप्पा निघालेला तर कामाला. पाऊसच होता सकाळपासून, आताशी उघडलेला आहे. तर चला म्हणलं व्हिडिओ बनवावं. काय व्हिडिओला काय मुहूर्त येत नाही भावा बहिणीनं, काय करायचं म्हणून मग अगं पडलं ताटात, ताटात मोबाईल पडला. डब्यावर ताट आहे, ताटात ठेवलाय मोबाईल. तर वांगी चिरून घेतलंय बघा भाऊ बहिणीला. हे बघा वांग चिरलंय, भरपूर असं वांग चिरलंय. आता म्हणलं वांग वांग्याचं सुकी भाजी बनवावी आणि त्यांना भाकरी बनवावी म्हणलं. काय त्यांचा कामाचा भरोसा नाही भाऊ बहिणीनं. कामाला आज पाऊस चालाय वाटतं तिकडल्या साईडला, तरी बी काय कडे जात्यात वाटतं त्यांच्या कामावर. तर ती म्हणलं काय करू मी तरी बसून. आता मोबाईलचा हप्ता येईल भावा बहिणीनं, त्यासाठी करावं लागतं हप्ता. शेंगदाणा भाजून घ्यायचं इथं. तसलं स्टँड नाही हो आपल्याकडे भावा बहिणीनं, त्यामुळं काय फिरवून असं हातात असला ना स्टँड तर असं फिरवून दाखवता आला असतं. तर काय मोबाईल ठेवावा लागतोय त्या बारक्या स्टँडवर, तरी मी दाखवतेच तुम्हाला. मायरा गेली. आज आहे पंधरा ऑगस्ट भावा बहिणींनो, स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हा सर्वांना. पाऊस आहे भावा बहिणींनो, तर बडाबडा करते ते माझ्या मागे, उरकत नाही ना अमकं नाही तमकं नाही. अगं आता समर्थ झोपलाय. सुसू तर ला इतका करतोय ना पावसाळ्यात भावा बहिणींनो, लय सुसू, समधी कपडे ओले करतोय समर्थ. एकतर वाळत नाही ती ना काय नाही ती पावसा पाण्याची. पाऊस चालू आहे भावा बहिणीनं बाहेर. बघा लाईट बी गेली, लाईटीला बी जायचं होतं आत्ताच. सारखं बडबड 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 करण्यात काय अर्थ असतो का भावा बहिणीनं? बडबडा करते. पोरगा आताच झोपावलंय मी त्याला, उशीरभर झोपलं होतं. आता गाणी ऐकत झोपलं होतं भावा बहिणीनं, होम थिएटरला गाणी लावून झोपलं होतं. आणि आता मी इकडं बसली स्वयंपाकाला लागलं बडाबडा करायला, आंघोळीला गेलं. एक तर पाऊस चालू आहे, पावसा पाण्यात कुठं कामं करते ती का? रानातली गवतन ही असते ती वल चिकोल. कळसला कामाला जाते, कळसचा पाऊस चालू आहे वाटतं.
शेंगदाणा भाजला. आली लाईट, आली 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 लाईट. शेंगदाणा भाजलं. मायरा गेली, पंधरा ऑगस्ट आहे भाऊ शाळेत. तिला सकाळी सकाळ उरकून लावली शाळेत. कानात काय गुरु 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 करतंय. कालवण टाकलं भावा बहिणीनं. आता चहा ठेवलाय त्यांना, काळा कुट्टा गरगरीत मस्त चहा. मायरूच्या पप्पाचं बी झालं बघा भावा बहिणीनं, आंघोळ करून झाली त्यांची. तुला चहा केलाय, चहा प्यायचा आहे आता त्यांना. आता आमचं भाकरीचं नियोजन बदललं बरं का, चपाती बनवायची ऑर्डर आली आम्हाला, आहे का ना?
आता झालाय उशीर किती. काय काय डोकं चालना गडी म्हणलं फोन करतो आता कावा करते ते बघू. गेलो तर गेलो, नाही तर राहिलं नाही.
गेलं तर गेलं, नाही तर तेल लावत गेलं.
अ काय गडी विचार करत नाहीत एकामेकाचा.
आपापलंच बघत्या.
चाललोय म्हणून बी सांगत नाही ती.
कशात मग कुठल्या गाडीतनी कामाला चाललाय काय माहिती, इथले जवळपासचं सोडून.
आता तिकडं राहतं काम चालू आहे, मग जाऊ का राहत्या कामावर?
हम्म. जरा त्या कामाला गेले इथलं अवघड होतंय ना मग. राहू ठेवू ना तेवढं पाताळ घालून
हा?
थोडा रस्सा.
बघू आता करायचं एवढं
हम्म?
हाय दिवाळीपर्यंत काम म्हणून भावा बहिणीनं आपलं जातोया. पण आता असं म्हणल्यावर कसा मेळ खाया जाया पावसाचा आणि
भावा बहिणीनो ती फोन बी करत नाही ती निघाली म्हणून कामावरनं. आता इकडं जात होता तेव्हा कसं रोज सकाळचं फोन.
त्यात बी मोयदुळ गावात हाया सागवानाच्या बागात हाय, डाळिंबीची बागत, त्यात इतकं गवात आणि त्या गावतात परतच्याला पाचच्या पुढं ज्या ज्या चावत्यात आहे मैंदुळच.
हम्म.
मी म्हणतोय काय चावतंय पायाला, काव चावतंय दाताने
हम्म. पण तसलं नाही ना, गव्हात एवढं ही आहे म्हणल्यानंतर सागवानाच्या बागात चुकाट्याचं बी असतंय, काम महागात पडल.
आणि मग काय करायचं घरी बसलो
घरी बसून काय नाही, पण बघायचं दुसरं गाव जवळच बघायचं, कारण की ते किती लांब आहे काम, भरपूर लांब आहे. कळसला भावा बहिणीनं इथनं उठून उरकून जायचं, जवळ नाही. किती वाजते ते इथनं कामावरच जायला.
काय
चला आता चपात्या बनवते भावा बहिणी.
नियोजन होत आहे म्हणले ते अजूनच फोन करते ते. आता नऊ वाजल्या.
काय करायचंय तसल्या नियोजनाला, आणि गेली तरी जाऊ परतीची त्यांना, तुम्ही बघा दुसरं काम.
दहा पाच रुपये लोकांचं ऋण हाय म्हणल्यावर माणूस पळतय.
होय हाय बराबर, पण ते
ऋणकरी करते ते फोन
कोणाचं रे कोणी केलं?
भरपूर.
आला बघा दाजीचा फोन,
बघू.
कामावरनं फोन आला भाऊ बहिणीने त्यांचा.
तर मित्रांनो चाललेलो आहे आता. आलता फोन गाड्यांचा. आता उशीर तर भरपूर झालाय, नऊ वाजलेले आहे. त्या कामावर जायला दहा शंभर टक्के वाजणार आहे त्या दहा साडे दहावे दहावे हा.
साडे दहा
तर त्याच्यामुळं आता काय चारशे हो पाचशे हो आता तेवढी बांधायची. गाडीचं पेट्रोल निघून आपलं दोन चारशे रुपये तरी यावं तर आहे का ना.
मग काय पावसाने थैमान एक तर आणखी बी सांगितलंय पाऊस, आणखी आहे का ऊन? आबाळच आहे.
हा बळच आहे, पण त्याच्यामुळं दोन मला म्हणते ते थांबू नका, आम्हाला करमत नाही घरी तुम्ही थांबल्यावर. हो का इचरा, हो का हिलाच इचरा, हो का. आता
काय एवढं त्यांच्या त्यांना जादू केली तुम्ही, काय माहिती आता.
आता मी कशाची जादू केली या?
ह्यांना म्हणते ती थांबू नका घरी, आम्हाला करमत नाही, तुम्ही याच कामावर.
बाकीचे जाते ते, पण दोन आहेत ते आपल्याशिवाय नाही ते कुठं हालत.
हो. लय जीव लावला ह्यांनी त्यांना आणि त्यांनी ह्यांना.
परत त्याला आता रविवारपासून आम्ही तिघ जण दुसरी बाग फोडणार आहे.
तिकडच आहे काय?
हा तिकडच दोन जाग्यावर.
होय.
हम्म. ते आमच्या तिघाचं कसं हसत खेळत मिळत आमचं काम चालू असतं.
आहे ना.
हा, आणि लय जणात म्हणल्यावर काय होतं, गुंबळा
हम्म.
मेळ नाही कोणाचेच कोणाला.
असू दे, तुमची ती दोन म्हणते ती आता तुमची लाडाची दोन.
हा मग काय.
काय नाही तर माणसाच्या जीवनात हसून खेळून जगायचं काय.
तर चाललाय पिंकीचा स्वयंपाक. तर चला मित्रांनो,
भाकरी बनवत होती तर मला लावल्या चपात्या बनवायला. आता चपात्याला वेळ लागतो का ना भावा बहिणी.
भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. बाय बाय बघू.